नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे आणि पितृपक्ष म्हटलं की तांदळाच्या खिरीशिवाय सगळे विधी अपूर्णच. दूध, साखर, तांदळाने बनलेली ही खीर पितरांना अर्पण करण्यासाठी खास मानली जाते. साधेपणातही गोडवा आणणारी ही तांदळाची खीर प्रसाद म्हणून प्रत्येकाच्याच घरोघरी बनविली जाते. तर आज आपण मस्त अशी ही पितृपक्षानिमित्ताने तांदळाच्या खिरीची रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला कुठेही तांदूळ भाजावं लागणार नाही किंवा भात शिजवून सुद्धा बनवणार नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही पारंपरिक तांदळाच्या खिरीची रेसिपी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. ही तांदळाची खीर बनवण्यासाठी ना शक्यतो असे मस्त असे जे सुगंधित तांदूळ असतात ना ते घ्यायचे आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेली आहे अर्धी वाटी. तुम्ही इंद्रायणी घेऊ शकता किंवा आंबे मोहर घेऊ शकता किंवा बासमती तुकडा. कुठलेही सुगंधित तांदूळ घेतले ना त्याची जी खीर आहे ना अप्रतिम होते, मस्त होते. त्यानंतर अर्धी वाटी इथं आपण हे जे तांदूळ आहे ना हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. ही एकदम सोपी ट्रिक आहे. तांदूळ जे भिजले गेले की अगदी मस्त अशी आपली खीर तयार होते. यामध्ये भरपूर सारे पाणी घालायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. अशा पद्धतीने खीर बनवली ना तर आपल्याला वेगळा काही भात शिजवावा लागत नाही किंवा तांदूळ भाजण्याची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे आपली खीर छानच होते. त्यानंतर ह्या खिरीमध्ये घालण्यासाठी ना इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे आपल्या खिरीला अजूनच छान असा दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर एक अर्ध खोबरं या ठिकाणी मी घेतलेलं आहे. जे एक अख्खं नारळ असतं ना त्याचा अर्धा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे. त्याच्या पाठीकडचे सालं काढून घ्यायचे, जेणेकरून आपली जी खीर आहे ना ती काळपट होऊ नये. मस्त अशी पांढरी शुभ्र खीर आपली इथे तयार होते. तर हे पहा, थोडंसं मी असं जाडसरच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे किंवा खोवून घेतलं तरी चालेल. हे खोबरं जे आहे ना ते नंतर आपण तांदळामध्ये दळूनच घेणार आहोत, परंतु अशा पद्धतीने बारीक केलं ना तर तांदळामध्ये जेव्हा आपण दळू ना त्यावेळेला पटकन बारीक होतं. तर हे पहा, तांदूळसुद्धा छान व्यवस्थित भिजलेले आहे. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊया. तांदूळ पुन्हा एकदा मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जो आपण ओल्या नारळाचा चव तयार करून ठेवलेला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. साधारणतः एक वाटीभर हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या ओल्या नारळाचं जे प्रमाण आहे हे कमी किंवा जास्त ठेवू शकता. यातला अर्धा जो नारळ आहे ना तो मी ह्या तांदळामध्ये छान असा फिरवून घेणार आहे आणि बाकीचा जो राहिलेला आहे ना थोडासा मी खिरीमध्ये वापरणार आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे किंवा दूध घालायचं आहे आणि मस्त अशी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त अशी मी बारीक अशी तांदळाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
जे तांदूळ असतात ना हे पूर्णपणे काही बारीक होत नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चर असतंच, परंतु खिरीमध्ये ना ते रवाळ टेक्स्चर खूप छान लागतं, त्यामुळे काही जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. आता इथं सर्व जिन्नस मी तुम्हाला सांगते. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, जे तांदळाचं मिश्रण आहे ते घेतलेलं आहे, साखर आणि आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट घालू शकता. आता लगेचच खीर बनवायला घेऊया. तर इथे जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे, त्यात मी साधारणतः एक चमचाभर साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की लगेचच त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. ड्रायफ्रूट छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यात मी काजू, बदाम, थोडीशी किशमिश आणि थोडेसे चारोळे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये कमी किंवा जास्त घालू शकता. छान असे कुरकुरीत झाले की लगेचच आपण जे ओलं खोबरं घेतलेलं होतं ना, सुरुवातीला अर्धा आपण तांदूळ दळताना वापरलेलं होतं आणि अर्धं राहिलेलं होतं, त्यातलं पुन्हा एकदा एक चमचाभर जे ओलं नारळ आहे ना ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ते सुद्धा काही सेकंदासाठी आपल्याला ह्या तुपावरती परतवून घ्यायचं आहे. इथे बरेच जण सुकं खोबरं वापरतात, परंतु सुक्या खोबऱ्यापेक्षा ना ओल्या खोबऱ्याच्या खिरीची जी टेस्ट आहे ना खूप छान लागते. त्यामुळे इथे मी शक्यतो सांगेल की सुकं खोबरं वापरण्याऐवजी ना तुम्ही इथं ओलं खोबरंच वापरा. तर यामध्ये संपूर्ण अर्धा लिटर दूध आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. आता दूधसुद्धा इथं मी साईडला गरम करून घेतलेलं होतं. तर ही खीर बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, परंतु म्हशीचं जर दूध असेल ना तर ह्याची खीर अप्रतिम बनते. परंतु काही कारणास्तव नाही अवेलेबल झालं तर तुम्ही कुठलंही दूध ह्या खीर बनवण्यासाठी वापरू शकता. जे तांदळाचं मिश्रण आहे ना ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी हे जे तांदळाचं मिश्रण आहे ना थोडंसं जास्त तयार होतं, त्यामुळे थोडंसं मी साईडला काढून ठेवलेलं होतं 2 चमचेभर आणि बाकीचं राहिलेलं होतं, कारण आपली जी खीर आहे ना त्यामुळे खूप जास्त घट्ट तयार होते. किंवा तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल ना, साधारणतः ही मी 5 ते 6 जणांसाठीची खीर तयार केलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात म्हणजे 10 ते 12 जणांच्या खिरीसाठीचं जे आपण तांदूळ घेतलेलं होतं ना अर्धी वाटी, ते अगदी परफेक्ट आहे. आता ही खीर तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही दूध किंवा गरम पाणी ॲड करायचं आहे, कारण जशी जशी ही खीर शिजत जाणार ना तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाणार. तर एक 10 ते 12 जणांसाठी अर्धी वाटी तांदूळ पुरेसं होतं आणि एक 5 ते 6 जणांसाठी जर तुम्हाला हवं असेल तर साधारणतः 4 ते 5 चमचे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. तर हे पहा, साखरही घातली यामध्ये. छान अशी आपल्याला सतत ढवळत ही खीर जी आहे ना एक उकळी काढायची आहे, कारण तांदूळ जो आहे ना हा तळाशी लगेचच लागतो, त्यामुळे सतत ढवळत आपल्याला फक्त एक उकळी काढायची आहे. यामध्ये आपल्याला जास्त काही तूपही लागलेले नाही, परंतु खिरीची जी चव आहे ना अप्रतिम लागते. आता आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये वेलची जायफळाची पूडसुद्धा घालू शकता. मस्त अशी आपली ही पितृपक्षासाठीची खीर आहे ना ही तयार झालेली आहे. काही मी इथे केशरचे धागेसुद्धा घातलेले आहे, हे पूर्णपणे टाकणं ऑप्शनल आहे.
पितृपक्षामध्ये बनवली जाणारी खीर ही फक्त गोड पदार्थ नाही, तर श्रद्धा, परंपरा तसेच संस्काराचं प्रतीक आहे. दूध, साखर, तांदूळ यांची साधी पण पवित्र अशी खीर पितरांना अर्पण केली जाते. तांदळाची खीर प्रसाद म्हणून बनवण्याचे महत्त्व म्हणजे ती सात्विक, शुद्ध आणि पचायला हलकी असते. प्रत्येक घरात पितृपक्षामध्ये ही हमखास बनवली जाते. तर हे पहा, मस्त अशी आपली दाटसर आणि क्रीमी अगदी छान अशी. तर हे पहा, मस्त अशी आपली ही तांदळाची खीर या ठिकाणी तयार झालेली आहे. ही खीर जशी जशी थंड होणार ना तशी तशी घट्ट होत जाणार आहे. त्यानंतर सुद्धा तुम्ही यामध्ये दूध आणि साखर ॲडजस्ट करू शकता आणि तिला पातळ करू शकता. तर आता तुम्हाला ही जी खीर आहे ना किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे यामध्ये दूध आणि साखर आवडीप्रमाणे यामध्ये ॲडजस्ट करू शकता. मस्त अशी आपली ही खीर या ठिकाणी तयार झालेली आहे. हे पहा, अगदी मस्त आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेली आहे. तर मस्त ही खीर आहे, कुठेही बनवायला जास्त वेळ लागलेला नाही किंवा वेगळं काही आपल्याला तांदूळ भाजावे लागले नाही किंवा दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला रवा किंवा इतर कुठलेही पदार्थसुद्धा मिक्स करावे लागलेले नाही. तरीही खीर अगदी मस्त तयार झालेली आहे. तर यावरतून काही ड्रायफ्रूट आणि केशरचे धागे पुन्हा एकदा मी टाकून घेतलेले आहे आणि आपली जी खीर आहे ही पितृपक्षासाठी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने खीर जरी ट्राय करून पहा, कशी झाली ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर आजची ही तांदळाच्या खिरीची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर एक लाईक जरूर करा आणि एक छोटी कमेंटसुद्धा नक्की द्या, कारण तुमची एक कमेंट एक छान असं प्रोत्साहन मला देते आणि नवीन नवीन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला. खिरीचा गोडवा तर तुमच्यापर्यंत पोहोचलाच असेल तर त्यासाठी एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, कारण तुमची एक छोटीशी कमेंट माझा उत्साह दुप्पट करते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.